चरित्राचं पारायण केलं तर त्याचं उद्यापनाचा विधी काय आहे, उद्यापनानंतर आपण काय करायचं आहे ते पाहूया. लवकर उठून स्नान करा आणि स्वच्छ कपडे घाला. घरात आणि पूजाच्या जागी सुगंधी धूप लावा, फुले वाहा. संपूर्ण वाचन पूर्ण करा. 10 जुलै 2025 रोजी गुरुपौर्णिमा आहे. त्या दिवशी तुमचा शेवटचा म्हणजे 44 ते 53 अध्याय त्या दिवशी वाचा. पुरणाचा नैवेद्य तयार करा आणि दत्त महाराजांना आवडणाऱ्या घेवड्याच्या शेंगांची भाजी नैवेद्यामध्ये समाविष्ट करा. एकूण 5 प्रकारचे नैवेद्य तयार करा. दत्त महाराजांसाठी, श्री स्वामी समर्थ महाराजांसाठी आणि आपल्या कुलदेवतेसाठी, गुरुचरित्राच्या पोथीसाठी आणि गायीसाठी. पूजा पूर्ण झाल्यानंतर गायीचा नैवेद्य गायीला द्या. उरलेले नैवेद्य घरातील सदस्यांमध्ये वाटून घ्या. नंतर आरती करा. शक्य असल्यास एका जोडप्याला जेवायला घाला, नाहीतर किमान सव्वाशेर पिठाची त्याला दान द्या. दारावर आलेल्या भिक्षुकांना रिकामा हात पाठवू नका. पूजा साहित्य जसं आहे तसंच ठेवा. दुसऱ्या दिवशी सकाळी संपूर्ण पूजेवर पुन्हा गंध, अक्षदा आणि फुले वाहा आणि मग पूजा हलवा. पूजा साहित्याचे विसर्जन. कलशातून तांब्यात घेतलेले पाणी घराच्या आजूबाजूला शिंपडा. नारळ फोडून त्याचा प्रसाद बनवा. सुपारी, हळकुंड, बदाम, विड्यांची पानं, फुलं हे सगळं पाण्यामध्ये विसर्जन करा. अशा रीतीने गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन तुम्ही करा. श्री गुरुदेव दत्त.